नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील गडेगाव फॉरेस्ट डेपो जवळ मोटरसायकल आणि सायकलचा अपघात झाल्याची घटना दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान उघडकीस आली आहे. यात सायकलस्वार जखमी झाला आहे. देवराम सदाशिव सेंद्रे, वय पन्नास वर्षे, राहणार मांगली, हे सायकलने भंडाराकडून लाखनीकडे जात असता मागेहून येणारी मोटरसायकल क्रमांक एम एच पस्तीस व्ही सहासष्ट पंचेचाळीसने धडक दिली. त्यात देवराम यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे ते जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.